येस.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, मी Ganesh Lad बोलतोय मुंबईवरून.
बोला.
RTI आणि RTIचा या डिपार्टमेंटचा यशवंत राज आधार प्रतिष्ठानचा मी राज्याचा प्रमुख आहे आणि राष्ट्रवादीचा मी शरद पवार गटाचा मी प्रदेश उपाध्यक्ष आहे कंझ्युमर सेलचा.
अच्छा. बोला साहेब.
साहेब, ते काय तो व्हिडिओ पाहिला मी, व्हायरल झाला, ते तुमच्या समक्ष त्या ह्याला तो तुमचा अग्निशामक दलाचा एक पदाधिकारी आहे, त्यांनी काय काय शिव्या दिल्या साहेब?
हो हो. शोभनीय आणि निंदनीय घटना आहे साहेब. आम्ही या संदर्भात आमचे आयुक्त साहेबांना दिले आहे. आता आम्ही यांच्यावर कारवाई करू साहेब. ते म्हणजे it is totally condemnable.
नाही नाही साहेब, काय काय आहे माहिती आहे मला नेमकं म्हणजे प्रकार काय घडलं. मी आता तिथे बरेच जणांशी फोन केला, माझे जे कार्यकर्ते त्यांनाही सांगितलं की एक तर आपण आयुक्त साहेबांना घेरावर घालू असं पत्र द्या की ही जी गोष्ट आहे ही साहेब चुकीची आहे ना.
हां हां हां.
कारण त्यांनी आता तो RTI कार्यकर्ता काय तुम्हाला ब्लॅकमेल काय असेल तर भाग असेल ते सत्यता आहे ते बरोबर, ते आता आम्हाला माहिती नाही, आम्ही तिथे नव्हतो.
Yes yes. बरोबर.
पण साहेब खरं काय आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं म्हणजे नेमकं कोणाची चूक आहे साहेब, खरं खरं सांगा.
नाही, खरा म्हणजे असं आहे, एक RTI card आपले कारभारी बच्छाव नावाचे एक अप्लिकंट होते, त्यांनी अपील दाखल केलं होता.
हां
त्यांनी त्यांच्या हालचाल रजिस्टर वगैरेची मागणी केली होती जे अग्निशमन विभागातला.
हां. अच्छा.
तो त्यांनी उत्तर असं दिला की माहिती निरंक आहे.
हां हां.
तर मी म्हणजे सुनावणी करत असतानाच त्यांच्यात म्हणजे थोडासा संभाषणामध्ये झाला तो एकदम हे पवार साहेब थोडासा ॲग्रेसिव्ह मोडवर आले. ते स्टार्टिंग म्हणजे व्हिडिओमध्ये जसं दिसतंय तुम्हाला ते सगळं घडलं.
अच्छा.
तर त्यांना मी कंटिन्युअस, तुम्ही व्हिडिओमध्ये माझा जरी पिक्चर नाही आहे तरी माझे आवाज नेमका आहे की पवार तुम्ही शांत बसा, हे योग्य नाही आहे, तुम्ही शांत बसा.
हो हो हो, नाही मी ऐकलं ऐकलं म्हणून तर साहेब तुम्हाला विचारलं मी.
हां, पण ते एकदम he was out of temper. त्यांना मी म्हटलं हे एकदम चुकीचं आहे, तुमचं हे जे काम हे बोलण्याचे आणि जे तुमची जे वागणूक आहे ना, अशोभनीय आणि निंदनीय आहे. तुम्ही एवढे मोठ्या पदावर असून शिवगाळ करणे हे काही योग्य नाही आहे बरं का.
बरोबर.
हे इथे एक प्रोसिडिंग चालू आहे, इथे म्हणजे सुनावणी चालू आहे आणि तुम्ही असं बोलणे जे काही आहे समोरच्या व्यक्ती मुद्दा मांडतोय, तुम्ही तुमचा मुद्दा मांडा.
नाही, कारण साहेब तुम्हाला हा छोटा विषय असेल पण आम्ही संपूर्ण RTI कार्यकर्ते जेवढे आहोत राज्याचे, मुंबईचे, सर्वांनी आम्ही याची दखल घेतली आहे आणि आम्ही आता मुख्य राज्य माहिती आयुक्तांना भेटणारच आहोत.
Yes yes, I know sir.
कारण हा विषय गंभीर तत्वाचा आहे. कारण प्रथम आपली सुनावणी ही अर्धी कोर्ट प्रोसेसमध्ये येते, बरोबर की नाही?
100.
दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये ॲज अ पर्सन ती तुम्ही तिथे कोर्ट म्हणून ती अर्धन्यायिक भूमिकेची काम कामकाज असतो आणि त्याच्यामध्ये एक म्हणजे जस्टिसच्या समोर एक तुमचा पब्लिक सर्वंट असून तू अशा डायरेक्ट शिव्या देतो आई मायपर्यंत.
Yes yes.
ठीक आहे ना साहेब, माझं म्हणणं काय असतं, आज तुमच्याही घरात पोरं बाळ आहे, माझी सुद्धा मुलं बाळ आहे, नातलग आहे, बरोबर. ते आज जरी वयाने लहान असले तरी अरे शब्द निघतो ना, काय झालं शब्द निघालं तर, पण तू त्याच्यामुळे तू किती 10 पट्टीने बोलला त्याला. अरे काय काय आता आम्हाला बोलायला लाज वाटते, एवढ्या घाणेरड्या घाणेरड्या शिव्या दिल्या तू.
नाही नाही, it is टोटली कंडेमेबल, अशोभनीय आहे, निंदनीय आणि आमची प्रतिमा मलिन होते त्याच्यामध्ये.
हा नाही, असं जर असेल तर आयुक्त साहेबांनी आणि तुम्ही अतिरिक्त आयुक्त आहात, ॲडिशनल कमिशनर,
आमची प्रतिमा नाही नाही, असिस्टंट कमिशनर, प्रभारी असिस्टंट कमिशनर आहेत.
अच्छा अच्छा, प्रभारी असिस्टंट कमिशनर, पण तरीही सुद्धा तुम्ही त्याला ॲक्शन घ्या आणि तुम्ही त्याला शोकआउट नोटीस काढा, त्याला शोकआउट नोटीस काढा.
हां, येस येस, डेफिनेटली, बिलकुल बिलकुल, 100%. त्याला या गोष्टीचं आमच्या अजिबात समर्थन नाही आणि कदापि राहणार नाही साहेब, I assure you. मी आमच्या आता सोमवारी आमचे आयुक्त आले का त्याच्यावर 100% काही ना काही.
कारण नाहीतर मग आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना, RTI कार्यकर्त्यांना मिळून राज्यव्यापी आंदोलन छेडावं लागणार. कारण ही गोष्ट सोपी नाही आहे साहेब.
नाही नाही नाही, आपलं म्हणणं एकदम बरोबर आहे.
एका पब्लिक सर्वंटनी, माझं म्हणणं काय आहे, तो जर चुकीचा वागतोय ना, तू पब्लिक सर्वंट आहे, तू गुन्हा दाखल कर, तू राज्य माहिती आयोगाला तुझा अभिप्राय दे, त्याला करतील ना कारवाई.
हां हां, बरोबर आहे ना. This is not the way.
Tu Tu डायरेक्ट IMI काढतो, हे कितपत योग्य आहे?
हे जे केलं ना,
तुम्ही पब्लिक सर्वंट आहात, तुमचा रिस्पेक्ट आहे, परंतु या अशा गोष्टी ह्या घडणं हे अपेक्षित नाही.
नाही, 100% नाही.
आणि ह्या अशा गोष्टी कुठलेही कार्यकर्ते चांगले हे ॲक्सेप्ट करणार नाही. ह्याच्या सर्व स्तरावरती निषेध व्यक्त केला जात आहे. आज मालेगाव महानगरपालिका कशारित्या काम करते ह्यामुळे आम्हाला निदर्शनास येत आहे.
हम्म हम्म हम्म
एकतर हा फौजदारी क्राईम आहे लोकसेवकाने, कारण आपलं महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील 1980ची कलम 3च्या तरतुदीचा हा भंग आहे साहेब, पहिली मेन गोष्ट. कारण त्यांनी कार्यालयीन कामकाज पाळलेली नाही.
हम्म
म्युनिसिपल लॉनुसार तुम्ही सेक्शन 72 क नुसार त्याच्यावर तुम्ही शास्ती लागली पाहिजे. आणि BNS कायद्याचं त्यांनी अवहेलना केलेली आहे, कारण RTI कायदा हा विशेष कायदा आहे, स्थानिक कायदा असल्यामुळे म्युनिसिपल लॉ 280 आणि 198 आणि 199 आणि 200 प्रमाणे हा फौजदारी क्राईम आहे, तर त्याच्यावर हा गुन्हाही दाखल झाला पाहिजे साहेब महापालिकेच्या वतीने. हॅलो,
हम्म. हो हो, ऐकतोय साहेब, मी बोलतो. आमचे आता आमचे सर आले ना सोमवारी,
नाही, आम्ही लेखी पत्र द्यायला येणार, निवेदन द्यायला येणार आणि
चालेल ना सर, हरकत नाही.
तुमच्या आधिपत्याखाली म्हणजे हे जे प्रकार घडलेला आहे त्यामुळे तुम्ही त्याला शोकआउट नोटीस काढा. कारण तुम्ही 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 फर्स्ट अपिलिटी ऑथॉरिटी आहे, पाहिजे तर तुम्हाला लेखी निवेदन देतील.
बिलकुल बिलकुल, 100%, 100% साहेब.
उद्या माझ्या माणसाला मी सांगितलेलं आहे, आमच्या पदाधिकाऱ्याला की त्याने तुम्हाला तिथे लेखी निवेदन द्यायचं आहे महानगरपालिकेमध्ये, आयुक्तांना घेरावा घालण्यात का येऊ नये या सर्व बाबतीत. कायद्याची अंमलबजावणी जर होत नसेल आणि असा जर तुमचा लोकसेवक एक महानगरपालिकेचा कर्मचारी अशारित्या करणार असेल हे कितपत योग्य आहे?
हं, हं, हं.
तर तू डायरेक्ट सर्वांना फोन लावतो, सर्वांना बोलवून घेतोय, मारायला ये मारायला ये, ही काय दादागिरी आहे का?
हं.
हा साहेब, कितपत योग्य आहे?
बरोबर, बरोबर. नाही, टोटल अशोभनीय गोष्ट आहे ही.
जर तुला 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 जर एवढी दादागिरी जर करायची हौस आहे तर काढ तुझी वर्दी आणि ये रस्त्यावर, बघू मग काय आहे ते.
डेफिनेटली.
हा, आम्ही काय कार्यकर्ते असेच आहोत का सर्वजण? हे असं काय वेळ होणं हे अपेक्षित नव्हतं तुमच्या ह्याच्यामध्ये.
बिलकुल, बिलकुल.
तुम्ही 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 त्याला शोकआउट नोटीस काढ, माझी मागणी आहे, आता तुम्हाला लेखी देतो आणि ती त्या नोटीसची प्रत आम्हाला देऊ करावी ही आमची विनंती आहे तुम्हाला.
I was yes. बिलकुल. Yes sir, yes sir. बिलकुल.
माझा हा व्हॉट्सअप नंबर पण आहे, मला त्याच्यावर प्लीज जरा पाठवा.
बिलकुल, बिलकुल. हां, तुम्ही तुमचं जे काही निवेदन आहे ना ते देऊन टाका. आम्ही 100% कारवाई करू साहेब. नो नो, याच्यात काय तीळ मात शंका नाही साहेब. ठीक आहे.
चालेल चालेल चालेल, thank you sir.
Okay, thank you.
पण त्याला Strictly त्याला ऑर्डर द्या, म्हणजे तसं आत्ता कोणाची ह्यापुढे असं हे नाही झालं पाहिजे.
Yes sir, yes sir, yes sir.
आणि तुमच्या कक्षामध्ये सुनावणी असताना हे असं काही घडणं हे आम्हाला अपेक्षित नाही मुलात साहेब.
अहो सर, मला माझ्या पण म्हणजे लाईव्ह सर्व्हिस पिरियडमध्ये पहिली घटना झाली, मला पण एकदम आणि it was not expecting.
नाही, पण ही दुसरी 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 घटना झालीच नाही पाहिजे, याची दक्षता तुम्ही घ्यावी.
बिलकुल नाही, नाही त्याचे तर आम्ही दक्षता घेऊ. आम्ही आमचे जे जेवढे जनमाहिती अधिकारी आहे ते सर्व त्याच्यावर एक SOP आम्ही काढूच ते, पण एक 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 गोष्टी आता करू आम्ही.
कारण तुम्हाला माहित, तुमच्या माहितीसाठी सांगतो, ही व्हिडिओ शूटिंग लिगली आहे, अनलिगली होऊ शकत नाही. कारण सुप्रीम कोर्टाची जजमेंट आहे, त्यांनी तुम्हाला आगाऊ सूचित केलं आहे की नाही ते मला माहिती नाही, पण तुम्ही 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 कोणावरही अशी कारवाई करू शकत नाही की उद्या आज जर त्यांनी व्हिडिओ काढला म्हणून तुम्ही पुढच्या टायमाला सुनावणीच्या टायमाला कोणाचेही मोबाईल बी जप्त करू नका, कारण हे लिगलीमध्ये बसत नाही.
नाही नाही, त्यांनी काही नाही केला ते आपल्याकडने.
ही माझी तुम्हाला निवेदन आहे, आज चर्चेचा भाग म्हणून सांगतोय तुम्हाला साहेब.
हो. अरे चालेल चालेल साहेब, ओके.
हं, आणि अशा दक्षता घ्या, पुन्हा असं काय होता कामा नये. ठीक आहे, आम्ही भेटायला येऊ, तुम्हाला लेखी निवेदन पण देऊ.
बिलकुल बिलकुल साहेब, बिलकुल साहेब. तुम्ही तुमचं हां, ठीक आहे साहेब, ठीक आहे साहेब, ओके ओके.
हां, चला.